तर मित्रांनो, कालचा भाग जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला समजून येईल की काल ना सदस्यांनी सगळ्यात जास्त टार्गेट केलेलं ते म्हणजे घनश्यामला. म्हणजे त्यांनी घनश्यामला सगळ्यात जास्त नॉमिनेट केलं आणि त्याचं कारण हेच आहे की त्याची वागणुकीची पद्धत आणि बोलण्याची पद्धत. आणि ह्याच बोलण्याच्या पद्धतीवरून काल ना एक घरात भांडण झालं, ते म्हणजे जान्हवी आणि घनश्याम मध्ये. वैभव, जान्हवी आणि घनश्याम काउचवर बसलेले आणि बोलत होते. त्यांचा सहज असा बोलण्याचा मुद्दा वगैरे चालू होता. त्यात जान्हवीने घनश्यामला असं समजवण्यासाठी म्हटलं की घनश्याम, तुला काही लाज आहे का? तू एक गोष्टी जर तुला ती लोक हडतूड करत असतील किंवा तुला बेकार वागणूक देत असतील तर तू परत त्यांच्याकडे का जातोस? तर त्याच्यावर घनश्यामचं असं म्हणणं होतं की ठीक आहे, मी मान्य करतो, जर पण जर तुझ्याकडे थोडी लाज असेल तर ती मला तू दे, असं त्यांनी सेवेज बॅक आन्सर जान्हवीला केला आणि यावरून जान्हवी त्याच्यावर खूपच भडकली. त्यानंतर घनश्याम तिला असं म्हणत होता की नाही ना जान्हवी, मी मस्ती करत होतो, नाही नाही नाही, असं नव्हतं मला बोलायचं, असं नव्हतं मला बोलायचं. पण जान्हवीला ती गोष्ट कुठेतरी लागली. तिला असं म्हणायचं होतं की जर मी तुला एखादी गोष्ट समजवते तर तो बॅक आन्सर तू देणं मला अपेक्षित नाही. जान्हवी तिला त्याला बोलली की तू उठ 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 इथून उठ वगैरे, आणि त्यावर पण घनश्याम म्हणजे शांत नाही राहिला, तो उठला आणि त्यांनी भांडण करायला स्टार्ट केलं. नंतर त्यांचा जो भांडण होता तो थोडा वेळ चालला. पण आजचा जो नवीन प्रोमो आलाय तो तुम्ही पाहिलात का? आज तर घनश्याम आणि जान्हवीमध्ये चांगलेच खटके उडालेत. म्हणजे ते त्या प्रोमोमध्ये एकमेकांशी भांडताना दिसतायत, एकमेकांना बोट दाखवताना दिसतायत. परत तीच जान्हवीचा तर ब्रीद वाक्यच आहे की मी तीच चीप लँग्वेज परत यूज करणार. आणि आता घनश्यामला नॉमिनेट झालाय, नॉमिनेट झालाय तर त्याला आता काहीतरी प्रेक्षकांना दिसण्यात यावं, काहीतरी स्वतःचे मी मत मांडतो हे सिद्ध करण्यासाठी त्याला पण काहीतरी मुद्दा हवाच. मग दोघांनी भांडणं करतायत, एकमेकांना बोट दाखवून काय बोलतायत, त्यांचा आता कल्ला चालू झालाय. म्हणजेच आधीच्या आठवड्यात जी सगळ्यात जास्त चांगली म्हणजे म्हणतात की मैत्री होती आमची, चांगली स्ट्रॉंग टीम होती, आज तीच टीम फुटून त्यांच्यातच वादावादी होते. ही ना ही भांडण बघायला मी खूपच एक्सायटेड आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, हे जे जान्हवी आणि घनश्यामचं भांडण झालंय त्यामध्ये नक्की चूक कोणाची आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.